तिकीट वाटपावरून नाराजी नाट्य सगळ्याच पक्षांमध्ये कमी जास्त प्रमाणात दिसून आलं. सर्वात मोठा पक्ष असलेल्या भाजपमध्येही ते होतच. पण बंड थंड करण्यात कोणत्या पक्षानं आघाडी घेतली असेल तर तीही भाजपनंच घेतली. त्यात नाव जोडलं गेलंय ते हरिश्चंद्र चव्हाण यांचं. ते तर भाजपमध्येच आहेत, पण आपल्या मित्रपक्षाची नाराजीही भाजपनं अगदी योग्य पद्धतीनं दूर केली होती. चव्हाणांच्या बाबतीत सांगायचं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नाशिक दौऱ्यावर होते. पिंपळगाव बसवंत या ठिकाणी त्यांची सभा झाली. दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार भारती पवार आणि नाशिक लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या प्रचारासाठी ही सभा होती. सभेच्या दरम्यान मंचावर इतर सर्वच मान्यवरांसोबत दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार हरिश्चंद्र चव्हाण देखील पाहायला मिळाले. विशेष म्हणजे त्यांनी बंडखोरी करत उमेदवारी अर्जही दाखल केला होता, पण आता त्यांनी माघार घेतली आहे. काय घडलं नेमकं या व्हिडिओत जाणून घेऊयात. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. Dindori Lok Sabha निवडणुकीच्या तिकीट वाटपावेळी भाजपात काही घडामोडी घडल्या. माजी खासदार हरिश्चंद्र चव्हाण यांना भाजपनं मागच्या निवडणुकीत उमेदवारी न देता भारती पवार यांना दिली. भाजपचा प्लॅन कामी आला आणि दिंडोरीची जागा भाजपकडे गेली. ही जागा कायम ठेवण्याचं आव्हान भाजप समोर आहे, कारण तिकीट न मिळाल्यानं माजी खासदार हरिश्चंद्र चव्हाण यांनी उघड नाराजी व्यक्त केली. नाराज नेत्यांच्या मनधरणीसाठी मग प्रयत्न सुरू झाले. भारती पवार यांनी हरिश्चंद्र चव्हाण यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेतली. देवेंद्र फडणवीसांचाही त्यात वाटा होता असं म्हटलं जातंय. या मनधरणीचा फायदा झाला आणि हरिश्चंद्र चव्हाण यांची नाराजी दूर झाली. नुकतीच नाशिकच्या पिंपळगावात पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा झाली. नाशिकच्या याच सभेदरम्यान हरिश्चंद्र चव्हाण मोदी यांची सभा असताना त्या सभेच्या मंचावर दिसून आले. त्यामुळे त्यांनी अखेर भाजपला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला असं म्हटलं जात आहे. पण विरोधकांनी ही संधी काही सोडली नाही. हरिश्चंद्र चव्हाण यांची मनधरणी करण्यासाठी भाजपचे प्रयत्न सुरू असल्याची टीका करण्यात येत होती. एकतर मागच्या निवडणुकीत चव्हाणांना डावलण्यात आलं, त्यामुळे या 5 वर्षात भाजपनं सन्मानाची वागणूक दिली नसल्याची भावना चव्हाण समर्थकांमध्ये आहे. त्यात भर पडली ती यावेळच्या उमेदवारीचीही. त्यामुळे हरिश्चंद्र चव्हाण यांनी अपक्ष उमेदवारी दाखल करत भाजपच्याच विरोधात निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला होता. मात्र भाजप नेत्याच्या यशस्वी शिष्टाईनंतर अर्ज माघारीच्या शेवटच्या दिवशी त्यांनी आपली उमेदवारी मागे घेतली. अर्थात त्यासाठी आरोग्याची कारणं त्यांनी दिली. पण एक प्रश्न विचारला जातोय की हरिश्चंद्र चव्हाण यांची उमेदवारी तर मागे घेतली, पण भाजपला ते पाठिंबा देणार का, यावर बोलणं त्यांनी टाळलं. पण त्यांचं बंड थंड झालं हे भाजपचं मोठं यश म्हणावं लागेल. त्यानंतर चव्हाण थेट मोदींच्या सभेत मंचावर दिसून आले.
Harischandra Chavan हे मूळचे राष्ट्रवादीचे नेते. Dindori लोकसभा मतदारसंघाची निर्मिती 2008 ला झाली, तेव्हा पहिल्याच निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे Harischandra Chavan यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि विजय मिळवला. राष्ट्रवादीत असताना कार्यकर्त्यांमध्ये बसवलेला जम आणि भाजपशिवाय शिवसेनेची साथ याचा त्यांना त्या निवडणुकीत फायदा झाला. त्यानंतर 2014 मध्येही त्यांनी भाजपकडून निवडणूक लढवत विजय मिळवला. त्यानंतर 2014 मध्येही त्यांनी भाजपकडून निवडणूक लढवत विजय मिळवला. 2014 मध्ये त्यांनी विद्यमान खासदार भारती पवार यांचा 2,47,000 मतांनी पराभव केला होता. 2014ची लोकसभा भारती पवार यांनी राष्ट्रवादीकडून लढवली होती. पुढे त्या भाजपात आल्या आणि 2019ची उमेदवारीही त्यांना मिळाली आणि 1,98,779 मतांनी विजयी संपादन केला. दिंडोरीच्या पहिल्या दोन लोकसभेत विजय मिळवून तिसऱ्यांदा हॅट्रिक करण्याची संधी असताना पक्षानं त्यांना तिकीट नाकारलं. यावेळेस तर ते उघड उघड नाराज होते. आता नाराजी दूर झाली असली तरी ते भारती पवार यांना कितपत साथ देतील हे येणाऱ्या काळात समजणार आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.